नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय devendrafadanvis साहेब, सन्माननीय आमचे उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब यांनी समाजाचं सविस्तर या ठिकाणी सर्व प्रश्न ऐकून घेतलेले आहेत आणि त्या ठिकाणी या बैठकीमध्ये आरक्षणाच्या संदर्भात निवृत्त न्यायमूर्ती हायकोर्टाचे यांच्या मार्फत एक समिती गठीत करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या समितीच्या माध्यमातून 3 महिन्यामध्ये समाजाला आरक्षणाच्या संदर्भात सर्व बाबी तपासून राज्य शासन केंद्र शासनाकडे शिफारस करणार आहे आणि म्हणून आमचं सर्वांचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं समाधान झालेलं आहे.